आज परिक्रमेचा नववा दिवस. बोरखेडी या गावाहून कुली घोनसा या मार्गे आम्हाला लखनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये दुपारपर्यंत जायचं आहे. सकाळचा सूर्योदय या ठिकाणी असा सुंदर खास हे सुंदर दृश्य, इकडं मैयाचं सुंदर पाणी, सूर्योदय सकाळचा आणि हे परिक्रमावासी पुढे आपल्या प्रवासासाठी निघालेले असताना निघाल्यानंतर सगळा अवघड मार्ग, वरे सूर्यनारायण, सकाळची वेळ, सगळा रस्ता चढायचा आहे. प्रत्येक परिक्रमावासी या ठिकाणाहून
नर्मदे हर.
सगळ्यांना या ठिकाणी आपलं वझं आपल्या पाठीवर घेऊन या ठिकाणाहून अवघड असे सगळ्या डोंगर या ठिकाणी पार करायचे आहेत. सगळीकडून सगळ्या बाजूनं डोंगर, मधून परिक्रमावासी या अवघड मार्गानं या ठिकाणी चलत असताना आता गरमी व्हायली, त्याच्यामुळं आपापले स्वेटर परत बॅगमध्ये, थंडीच्या वेळेस स्वेटर बाहेर काढून थोडं एक शंभर दोनशे फूट चालणं झालं की लागलीच घाम येतो आणि त्याच्यामुळं ते स्वेटर वगैरे काही नको वाटतं. हे संपूर्ण डोंगराळचा प्रदेश, आदिवासी भाग, निर्मनुष्य शहर, निर्मनुष्य रस्ते, या ठिकाणाहून फक्त परिक्रमावासी या ठिकाणी जाताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. कुली या गावापासून लखनगिरी महाराजांच्या आश्रमाकडे जाताना हा असा इतका अवघड रस्ता या ठिकाणी आहे. खाली पूर्ण खड्डा आहे, वरे पहाडी आहे आणि हा असा एक दीड फुटाचा रस्ता या ठिकाणी आहे. आमच्यासोबतचे सगळे सहकारी ह्या वेळेस पुढे गेलेले आहेत. खाली हे कुली नावाचं गाव या ठिकाणी आहे.
या ठिकाणाहून जंगल बाबा असं म्हणलं जातं लखनगिरी महाराजांना, कारण तो जंगलातले जंगलात राहून आदिवासी लोकांचा म्हणजे दवाखान्यासारखा त्यांचा इलाज त्या ठिकाणी करतात. प्रत्येक गोष्ट ते आदिवासींसाठी या ठिकाणी भेट रूपामध्ये ह्याच्यामध्ये त्या ठिकाणी देतात. अशा ह्या लखनगिरीच्या आश्रमामध्ये जाण्यासाठी हा असा अवघड रस्ता ह्या ठिकाणी आहे. या वाटेनं पुढे आल्यानंतर अशा प्रकारचे डोंगर, पूर्ण डोंगर, मैयेचं <clears throat> backwater या ठिकाणी आलेलं आहे. या मैयेच्या बॅकवॉटरमध्ये मध्ये काही नावा चालताना पूर्ण आजूबाजूला पहाडी, पूर्ण पहाडामधून रस्ता काढत परिक्रमावासी लखनगिरी महाराजांच्या आश्रमाकडे जाताना सगळ्यात सुखद अनुभव या ठिकाणी परिक्रमावासियांसाठी. मयेचा किनारा, सगळे डोंगर, ह्या ठिकाणी आदिवासी वस्ती विरळ स्वरूपात त्या ठिकाणी आपल्याला आढळून येते. ह्या ठिकाणी एक दोन घर आहेत. पलीकडे बघितलं तरी पलीकडे एक दोन घरच आपल्याला पाहायला भेटतील. एकदम विरळ वस्ती या ठिकाणी आहे. घोणसा गावामधून जंगलमार्गे या नदीच्या काठावर आल्यानंतर
लय हालू नका, मला पोहता नाही येत.
या
नर्मदे हर नर्मदे हर.
जास्त वाईट नका बोलू.
ह्या नावामध्ये बसून
नर्मदे हर, नर्मदे हर,
सगळा प्रवास असा लखनगिरी महाराजांच्या आश्रमापासून
नर्मदे हर,
सगळे लखनगिरी महाराजांच्या आश्रमापासून असं या छोट्याशा नावामधून या ठिकाणी आमचा हा आमचा भैया आम्हाला लखनगिरी महाराजांच्या आश्रमापासून या ठिकाणी सोडत आहे.
नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे
अरे तुम बस, अरे भगवान का नाम लो.
ए, तुम्ही उद्यापासून येऊ नका आमच्या बरोबर, बस.
भगवान का नाम लो.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मैयाला मिळणारी ही दुसरी छोटीशी नदी, तिचा संगम नर्मदा मैयेच्या पात्रामध्ये या ठिकाणी. समोर ते छोटंसं मंदिर दिसतंय, त्याच्या खाली लखनगिरी महाराजांचा आश्रम या ठिकाणी आहे. समोर नर्मदा मैयाचं पात्र. नमामि देवी नर्मदे त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे त्वदीय पादपंकजं नमामि देवी त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे त्वदीय पादपंकजं नमामि नर्मदे हर त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे त्वदीय पादपंकजं त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे त्वदीय पादपंकजं नमामि देवी नमामि देवी नर्मदे त्वदीय पादपंकजं नमामि देवी नर्मदे त्वदीय पादपंकजं नमामि देवी त्वदीय पादपंकजं नमामि देवी.
नर्मदे हर.
या ठिकाणी
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे
लखनगिरी महाराजांचा आश्रम या ठिकाणी आलेला आहे. समोरून
नर्मदे हर.
या ठिकाणी अशी मैया जाते.
नर्मदे हर.
हे लखनगिरी महाराजांचा आश्रम.
नर्मदे हर, नर्मदे हर.
वर एक छोटंसं मंदिर.
नर्मदे हर, नर्मदे हर, हरे हर.
या आश्रमामध्ये
नर्मदे
सगळी परिक्रमावासी यांची सोय या ठिकाणी केलेली असते. मैयेचं सुंदर आणि मोठंच्या मोठं पात्र या ठिकाणी.
नर्मदे हर.
नर्मदे हर.
आम्ही सर्वजण
नर्मदे हर.
या ठिकाणी
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
हे लखनगिरी महाराजांचा आश्रम या ठिकाणी
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
आलेला आहे.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
समोरून मैयाचा आणि हे बाजूला ही दुसरी छोटीशी नदी.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर.
नमस्कार मित्रांनो, आज परिक्रमेचा नववा दिवस आणि आज सकाळी थोडंसं उशिरा निघालो आणि उशिरा निघाल्यामुळं ते थंडी जास्त होती आणि चलायला रस्तासुद्धा असा खूप अवघड होता आणि त्या अवघड रस्त्यामुळं चढ उतार करण्यामुळं काही आमच्या मित्रपरिवारांची कोणाची तब्येत खराब, कोणाला सर्दी खोकला वगैरे झाला, त्याच्यामुळं थोडंसं उशिरा निघालो. आणि निघाल्यानंतर मग मध्येच आम्हाला एक कुली म्हणून गाव लागलं. कुलीनंतर घोणसा, घोणसेनंतर आम्ही जे लखनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी गेलो. त्या ठिकाणी त्यांनी आमची दुपारच्या जेवण प्रसादीची व्यवस्था या ठिकाणी केली. प्रसादी घेऊन निघाल्यानंतर आम्ही थोडंसं पुढे आल्यावर खेरवानी आणि खेरवाडी गावानंतर सेलमेट या ठिकाणी आलो. सेलमेटमध्ये हे आमचे मित्र सरपंच उमरसिंग गुलाबसिंग सोळंकी सोळंकी हे यांनी आमची त्यांच्या घरामध्ये व्यवस्था केली. परिक्रमावासी जास्त असल्यामुळं त्यांचे सगळे जे सगळं फुल झालेलं आहे, सगळ्यांची प्रसादी या ठिकाणी झाली आणि आजचा आमचा नववा दिवस या ठिकाणी संपला. नमस्कार. नर्मदे हर.
नर्मदे.